मालेगाव पोस्ट कार्यालयात तब्बल 1 कोटी 75 लाख रुपयांच्या अपहाराचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी असीम रजा या रोजंदारी कर्मचाऱ्यावर संशय असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगणकावर डाटा फिडिंगचे काम करणाऱ्या रजाने पोस्ट कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा विश्वास संपादन करून युजर आयडी आणि पासवर्ड मिळविले आणि त्याचा गैरवापर करून हा अपहार केल्याचा संशय आहे. असीम रजा हा मालेगाव पोस्ट कार्यालयात रोजंदारी कर्मचारी म्हणून कार्यरत होता. त्याला संगणकीय कामांची जबाबदारी देण्यात आली होती. या दरम्यान त्याने कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा विश्वास संपादन करून महत्त्वाच्या लॉगिन क्रेडेन्शियल्स मिळविल्या. याचा फायदा घेत त्याने आर्थिक व्यवहारात फेरफार करून तब्बल 1 कोटी 75 लाख रुपयांचा अपहार केल्याचा आरोप आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर पोस्ट खात्यात आणि प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सहाय्यक डाक अधीक्षक संदीप पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोस्ट कार्यालयातील एवढ्या मोठ्या रकमेचा अपहार हा एकट्या रजाने केला की त्याला आतूनच कोणाचा पाठिंबा होता, याचा तपास पोलीस करत आहे. सध्या police CCTV footage, bank transaction आणि कार्यालयीन दस्तऐवज तपासत असून रजाच्या संपर्कातील इतर कर्मचाऱ्यांचीही चौकशी केली जात आहे. या घोटाळ्यामुळे पोस्ट खात्याच्या आर्थिक व्यवहारांवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. यापूर्वी देशभरातील काही पोस्ट कार्यालयांमध्ये आर्थिक गैरव्यवहार उघडकीस आले होते. मात्र मालेगावातील हा प्रकार मोठ्या प्रमाणावर असल्याने पोस्ट विभाग अधिक सतर्क झालाय. पोलिसांनी या प्रकरणात अधिक तपास सुरू केला असून पुढील काही दिवसात आरोपीवर ठोस कारवाई होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पोस्ट खात्याच्या अंतर्गत सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून वित्तीय व्यवस्थापन अधिक कडक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. मालेगाव पोस्ट कार्यालयातील हा अपहार नेमका कसा झाला, आणखी कोणी यात सामील आहेत का, हे तपासाअंती स्पष्ट होणार आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.